हेही अधिवेशन विरोधी पक्ष नेत्याशिवाय होणार की, कारण दोन्ही सभागृहाकडे विरोधी पक्ष नेतेपद नाहीये, तर कधी ती नेमणूक करेल, त्याबाबत तुम्ही काय चर्चा केली विरोधी?
आम्ही आता मी आणि सतेज पाटील यांनी जाऊन मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि विरोधी पक्ष नेते पद विधान परिषदेचं आणि विधानसभेचं दोघांचंही या अधिवेशनात जाहीर करावं अशी आम्ही मागणी केलेली आहे. मागच्या अधिवेशनातच म्हणजे सुरुवातीला सरकार ज्या वेळेला आलं त्यावेळेला खालच्या विधानसभेच्या वतीने आम्ही विरोधी पक्ष नेत्याचं नाव शिवसेनेचं दिलेलं होतं, काँग्रेस पक्षाच्या वतीने विधान परिषदेमध्ये नाव दिलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने सभापतींच्या माध्यमातून या अधिवेशनाच्या सुरुवातीच्याच दिवशी, पहिल्याच दिवशी विरोधी पक्ष नेत्याचं नाव जाहीर करून मला असं वाटतं की कुठल्याही सभागृहात विरोधी पक्ष नेता नसणं हे संविधानाला काही शोभणारं नाहीये आणि त्यामुळे ही दोन्ही नावं त्यांनी जाहीर करावीत आणि विरोधी पक्ष नेत्यासकट हे अधिवेशन व्हावं, कारण एवढं मोठं बलाढ्य संख्याबळ त्यांच्याकडे आहे. एक विरोधी पक्ष नेता दिल्यामुळे त्यांच्या संख्याबळावर काही परिणाम होणार नाहीये, त्यामुळे सरकारने या गोष्टीची काळजी घ्यावी.